नंतर आजपासून नवे दर लागू होणार आहेत. जवळपास 375 वस्तूंवरील दर हे कमी झालेत. आजपासून स्वयंपाकघरातील आवश्यक वस्तूंपासून ते इलेक्ट्रॉनिक्स पर्यंत, औषधे आणि उपकरणे ते ऑटोमोबाईल पर्यंतच्या किमती स्वस्त होणार आहेत. त्यामुळे नवमध्यम वर्गाची आणि गरिबांची भरभराट होणार असल्याचा विश्वास पंतप्रधान मोदींनी व्यक्त केला आहे.
22 सितंबर को सूर्योदय के साथ ही नेक्स्ट जनरेशन जीएसटी रिफॉर्म्स लागू हो जाएंगे. एक तरह से कल से देश में जीएसटी बचत उत्सव शुरू होने जा रहा है. इस जीएसटी बचत उत्सव में आपकी बचत बढ़ेगी और आप अपनी पसंद की चीजों को और ज्यादा आसानी से खरीद पाएंगे. हमारे देश के गरीब, मध्यम वर्गीय लोग, न्यू मिडिल क्लास, युवा, किसान, महिलाएं, दुकानदार, व्यापारी, उद्यमी, सभी को ये बचत उत्सव का बहुत फायदा होगा. यानी त्योहारों के इस मौसम में सबका मुंह मीठा होगा, देश के हर परिवार की खुशियां बढ़ेगी. मैं देश के कोटि कोटि परिवारजनों को नेक्स्ट जनरेशन जीएसटी रिफॉर्म्स की और इस बचत उत्सव की बहुत बहुत बधाई देता हूं, शुभकामनाएं देता हूं. ये रिफॉर्म भारत की ग्रोथ स्टोरी को एक्सेलरेट करेंगे, कारोबार को और आसान बनाएंगे, निवेश को और आकर्षक बनाएंगे और हर राज्य को विकास की दौड़ में बराबरी का साथी बनाएंगे.
सरकारचा मोठा निर्णय. इथं पाहू शकता, सर्वात जास्त जीएसटी कमी करण्यात आलेला आहे. स्वस्त होणार ह्या वस्तू, कोणत्या वस्तू स्वस्त होणार ते पण तुम्ही पाहू शकता. आणि सर्वात जास्त या वस्तूमध्ये तुमचा फायदा होणार आधी आणि आता. ट्रॅक्टर पाहू शकता, ट्रॅक्टरवर जीएसटी किती होता? 12% होता, फक्त 5% राहिलेला आहे. ह्या वस्तू इथं पाहू शकता, हस्तकला वस्तू, ज्या हस्तकला वस्तू होत्या त्याच्यामध्ये पाहू शकता 12% होता, फक्त 5% राहिलेला आहे. पाण्याची बॉटल पाहू शकता किती होता? 12% होता, फक्त 5% तिथं राहिलेला आहे.
आधी आणि आता काय स्वस्त होणार? बूट 12% होते, फक्त 5% राहिलेला आहे. इथं पाहू शकता, तुम्हाला क्लिअर दिसत आहे. कपड्यावर जीएसटी पाहू शकता किती पर्सेंट होता, 12% होता, फक्त 5% राहिलेला आहे. इथं पाहू शकता औषध 12% होतं, फक्त 5% राहिलेलं आहे. आणि माहिती आहे नरेंद्र मोदींनी सर्वात जास्त जीएसटी कमी कोणत्या वस्तूवर केला ते पण समोर तुम्हाला सर्व काही डिटेलली दिसणार आहे. इथं पाहू शकता वारे 5% जीएसटी. आता पाहता अरे वारे 5% जीएसटी म्हणजे बाळाची दुधाची बॉटल, डायपर, नॅपकिन्स, ग्लुकोमीटर इथं पाहू शकता यांच्यावर पण 5% राहिलेला आहे. शिलाई मशीन आणि तिचे सुटे भाग, सुटे भाग म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, काही दोरा असो किंवा सुई असो त्याच्यावर पण तुम्हाला जीएसटी कमी आहे. चष्मे, थर्मोमीटर, रोगदानाची उपकरणे याच्यावर तुम्हाला जीएसटी सर्वात कमी पाहायला मिळणार आहे. आणि पाहायला मिळणार नाही तर तुम्हाला माहिती आहे जीएसटी कमी करण्यात पण आता आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे का, इथं बघू शकता तूप, लोणी आधी किती होतं 12% आणि ते आता किती आहे 5%. चीज 12%, 5% झालेलं आहे. खत म्हणजे तुम्हाला शेतीत लागणारे जे बी खत आहे, रासायनिक असं कोणतंही खत असो त्याच्यावर तुम्हाला 12% होतं, फक्त 5% तुम्हाला तिथं करण्यात आलेलं आहे. आणि हे खत जे आहे ते सर्व शेतीसाठी होतं. आणि इथं पाहू शकता काय स्वस्त होणार. वॉशिंग मशीन पाहू शकता, याच्यावर पण 12% होतं, त्याच्यावर तुम्हाला फक्त आता राहिलेला 5%. AC पाहू शकता, ACवर होतं तुम्हाला 12%, त्याच्यावर पण 5% राहिलेलं आहे. टीव्हीवर तेवढंच राहिलेलं आहे. इलेक्ट्रॉनिक्स गाड्या, साबण, दाढीचे साबण, केसांचे तेल, शॅम्पू, बटर, तूप, चीज, टूथपेस्ट, ब्रश इथं पाहू शकता. पाकिटाचे नमकीन, भुजिया, मिक्सचर याच्यावर पण तुम्हाला 12% जीएसटी लागू होता. याच्यावर पण तुम्हाला आता फक्त सूट किती राहिलेली आहे, फक्त 5% आता राहिलेली आहे. ज्या वस्तू तुम्हाला 100 रुपयामध्ये मिळत होत्या त्या तुम्हाला फक्त 70 रुपयामध्ये आता मिळणार आहेत. आणि इथं पाहू शकता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता ज्या महत्त्वाच्या वस्तू तुम्हाला लागणार आहेत त्या पाहू शकता काय स्वस्त होणार. कपडे, प्रिंटिंग आणि स्टेशनरी वस्तू, दुचाकी आणि कार, सिमेंट आणि बांधकाम साहित्य, फ्रीज या वस्तूवर पण तुम्हाला 12% होतं, फक्त तिथं 5% राहिलेलं आहे. हे झाले कपडे, इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि फ्रीज आणि तुम्हाला तिथं दुचाकी वाहन, चारचाकी वाहन. आणि महत्त्वाचं समोर तुम्ही पाहू शकता सर्वात जास्त तुम्हाला याच्यामध्ये आता फायदा होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे इथं पाहू शकता गंभीर दुर्मिळ आजारांचे औषध, वह्या, पेन्सिल, शॉर्पनर आणि इथं पाहू शकता क्रेयॉन्स, नकाशे, चार्ट, ग्लोब म्हणजे तुम्हाला माहिती आहे सिमेंट, याच्यामध्ये सिमेंट पण आहे. याच्यावर किती होतं माहिती आहे का? आणि इथं पाहू शकता याच्यावर सर्वात जास्त जीएसटी लागू होतं म्हणजे 12% तिथं राहिलेला, फक्त 5%. इथं पाहू शकता 7% जीएसटी तुम्हाला कमी करण्यात आले आणि याच्यामध्ये खोडरबल पण आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता पाहू ट्रॅक्टरचे टायर्स, सुटे भाग म्हणजे कुठल्याही प्रकारचा सुटे भाग घेऊ शकता ट्रॅक्टरचे, जलसिंचन, तुषार सिंचन उपकरणे, कृषी फवारणीची औषधे, आता बघ शेतीमध्ये जे पण औषध लागणार आहे त्याच्यावर 12% होतं, फक्त तुम्हाला राहिलेलं आहे आता फक्त 5%. चष्मा, आधी होता 12%, आता 5%. साबण, शॅम्पू 12% फक्त 5% राहिलेला आहे. आणि जसं की तो विमा पण सांगितलेला आहे, दूध पण सांगितलेलं आहे, पनीर, पिझ्झा ह्या वस्तू सांगितल्या आहे, तेथे जीवनावश्यक औषधे पण इथं टाकलेली आहेत. आणि याच्यामध्ये माहिती आहे सर्वात महत्त्वाच्या वस्तू कोणत्या म्हणजे जे तुम्हाला जीएसटी जास्त पाहण्यात येणार ते पण तुम्हाला पुढे सांगणार आहोत. जसं तुम्हाला माहिती आहे का जीएसटी या वस्तू आता जास्त लागू करण्यात आलेला आहे. ह्या वस्तू तुम्हाला जीवन असू शकतात, नसू बी शकतात. शिलाई मशीनवर पाहू शकता किती होता, 12% होता तर फक्त 5% राहिलेला आहे. आणि महत्त्वाचं आता कोणत्या वस्तू आहेत त्याच्यावर सर्वात जास्त जो आहे जीएसटी सर्वात जास्त लागू केले आहेत त्या पण तुम्हाला वस्तू मी आता दाखवणार आहोत. त्या वस्तू सर्वात महत्त्वाच्या आहेत आणि काही लोकांसाठी अतिआवश्यक महत्त्वाच्या आहेत, त्या वस्तू पण तुम्ही आता इथं जाणून घेण्यात आहात. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे की ह्या वस्तू काही लोकांना सर्वात इम्पॉर्टंट आहेत, त्या इम्पॉर्टंट वस्तू कोणत्या आहेत त्या पण तुम्हाला आता जाणून घेऊ शकता. आणि या वस्तूवर सर्वात जास्त म्हणजे तुम्हाला माहिती आहे 12% होतं, त्याच्यावर 15% पण जीएसटी आता लागू शकतो. इथं बघू शकता मोदी सरकार ने हटा दिया जीएसटी, सिगरेट होगी महंगी, टीव्ही फ्रीज सस्ता. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का ज्या तुम्हाला घरगुती सामानमध्ये लागणाऱ्या वस्तू होत्या त्या सर्वात जास्त स्वस्त आहेत आणि सिगरेट महंगी झालेली आहे. महंगी म्हणजे सर्वात जास्त भावात तिथे सिगरेटचे वाढलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे का सर्वात जास्त तुम्ही पुडी खात असाल, कुठल्याही प्रकारच्या पुड्या खात असाल, त्याच्यामध्ये पण तुम्हाला माहिती आहे त्याच्यामध्ये जीएसटी सर्वात जास्त पाहायला मिळणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का आणि तो इथं सर्वात जास्त तुम्हाला माहिती जीएसटी जो कार बाईक हो गया आधे दाम में, भारत में सबसे ज़्यादा सस्ता. इथं पाहू शकता स्कॉर्पिओ, क्लासिक, कोणती बोलेरो असो, रॉक्स असो, 3X असो की XV असो, कोणतीही पाहू शकता. ह्याच्यावर पाहू शकता पहिले तिथं 28% होता 2014च्या पहिले, तर आता पाहू शकता फक्त 18% राहिलेला आहे. बाईकवर असो किंवा कारवर असो, आणि 18% होतं ज्याच्यावर होता त्याच्यावर फक्त 5% राहिलेला आहे. इथं तुम्हाला पाहू शकता क्लिअरली जीएसटी दिसत आहे. ज्याच्यावर 28 होता त्याच्यावर 18 राहिला आणि ज्याच्यावर 18 होता त्याच्यावर 12 झालेला आहे आणि ज्याच्यावर 12 होता त्याच्यावर 5% राहिलेला आहे. 22 सितंबर से बदल जाएंगे टॅक्स के नियम. आता पाहू शकता 22 सितंबरपासून सर्व काही नियम इथं बंद झालेले आहेत आणि जे पण नियम तुम्हाला लागू आहेत ते सर्वांना सारखे नियम लागू होणार. आणि जसं इथे पाहू शकता 22 सितंबर म्हणजे 22 सितंबरपासून तुम्हाला जे नियम लागू होणार आहेत ते सर्वांनाच लागू होणार आहे. कारण खाने पीने से लेकर गाडी तक सब कुछ होगा सस्ता. आणि याच्यामध्ये फक्त पेट्रोल आणि डिझेलचे भाव याच्यामध्ये जीएसटी काही कमी झालेला नाही, जेवढा पहिले होता तेवढा जीएसटी इथं लागू करण्यात येणार आहे आणि तो लागू पण झालेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की जे खाण्यापिण्याच्या वस्तू होता त्या सर्वांमध्ये त्याच्या जो जीएसटी होता सर्वात कमी करण्यात आलेला आहे. आणि तुम्हाला घरेलू वस्तू असो किंवा वापरण्यात येणार असो किंवा इलेक्ट्रिक बाईक असो किंवा इलेक्ट्रिक वस्तू असो, त्याच्यामध्ये जर तुम्हाला माहिती आहे का ओल्ड न्यू पाहू शकता, त्याच्यामध्ये 40% होता, 40 ज्याच्यावर 40 होता त्याच्यावर फक्त 28% राहिला. किस किस पर लगा जीएसटी पाहू शकता. याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे का सर्वात जास्त पेट्रोलवर जीएसटी लागलेला आहे. आणि तुम्हाला जेवण आवश्यक वस्तू नाहीत त्या त्याच्यावर पण लागलेला आहे. जेवण आवश्यक वस्तू कोणत्या नाही आहेत तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामध्ये शराब म्हणजे दारू पण येत आहे, त्याच्यावर माहिती आहे का जीएसटी थोडा जास्त करण्यात आलेला आहे, पण कमी करण्यात नाही आलेला. सस्ती हुई चीजें फुल लिस्ट इथं पाहू शकता. सर्वात महत्त्वाचे तुम्हाला दिसत आहे, जे आपण वस्तू दिसतात त्याच्यावर पण जीएसटी किती लागू होतात त्यावर त्यापेक्षा तुम्हाला म्हणजे अर्ध्यापेक्षा कमी आता जीएसटी करण्यात येतं. आणि याच्यात पाहू शकता तुम्हाला फोर व्हीलर दिसत आहे, TV दिसत आहे, बाईक दिसत आहे, AC दिसत आहे आणि घरेलू काही सामान, किराणा सामान दिसत आहे. याच्यावर सर्वात 12% होता, याच्यावर फक्त तुम्हाला किती पर्सेंट राहिलेला, 12%चा जो जीएसटी होता त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त 5% जीएसटी आता राहिलेला आहे. आणि जीएसटी रिफॉर्म दीपावली से पहले कार और बाईक इतनी सस्ती होंगी. याच्यामध्ये पाहू शकता तुम्हाला माहिती आहे का, दसरा आणि दिवाळीपर्यंत याच्यामध्ये जीएसटी आहे जो कमी होणार आहे आणि त्याच्यामध्ये पण काही रेट आता कमी होऊ शकतात. जर तुमची कोणती 1 लाखाला घेतला ते तुम्हाला 70,000मध्ये आता वस्तू मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता थांबू शकता. आणि दसरा आणि दिवाळीमध्ये कोणतीही वस्तू, कोणतीही बाईक किंवा कोणतीही फोर व्हीलर आणि कल से महंगी महंगा जीएसटी का फायदा जानिए क्या होगा सस्ता है. तुम्हाला जे पण फोटो दिसत ते सर्व काही वस्तू इलेक्ट्रिकल असो किंवा पाहू शकता आता तुम्हाला कार असो किंवा किराणा सामान असो किंवा कुठलीही घरेलू वस्तू असो, त्याच्यामध्ये सर्वात जास्त जीएसटी कमी करण्यात आलेला आहे.